नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. सध्या मी रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील जंगलामध्ये आहे. या जमिनीवर, या जगामध्ये सध्या कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढत चाललेले आहे आणि ऑक्सिजनचे प्रमाण कमी होत चाललेले आहे. ऑक्सिजनचे प्रमाण वाढायचे असेल तर या धर्तीवर, या जमिनीवर झाडांचे प्रमाण वाढले पाहिजे. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जंगलामध्ये अशी आपण माझ्या पाठीमागील बाजू बघता मोठ्या प्रमाणात झाडे आहे. अशी झाडे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आहे. यामध्ये जंगली वन्यप्राणीसुद्धा आहेत. पण माझी सर्वांना विनंती आहे की ही झाडे अशीच अबाधित राहिली पाहिजे आणि आमचे शेतकरीसुद्धा आपल्या शेताच्या बांधावरसुद्धा बऱ्याच प्रमाणात, मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करू शकतात, त्यांची इच्छा आहे. पण सरकारनं आमच्या शेतकऱ्यांना कार्बन क्रेडिटचे पैसे दिले पाहिजेत. जर सरकारनं शेतकऱ्यांना कार्बन क्रेडिटचे पैसे दिले तर शेतकरी आमच्या बांधावर, आमच्या शेतामध्ये झाडी लावायला तयार आहे. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की या जगाचा जर कार्बन डायऑक्साईड कमी करायचा असेल आणि ऑक्सिजनचं प्रमाण वाढवायचं असेल तर आमच्या शेतकऱ्यांना कार्बन क्रेडिटचे पैसे द्यावेत, जेणेकरून आमचा शेतकरी आपल्या शेतामध्ये झाडं लावतील आणि जगाचं ऑक्सिजनचं प्रमाण वाढवेल. माझी सरकारला विनंती आहे की शेतकऱ्यांना कार्बन क्रेडिटचे पैसे सरकारने द्यावे, एवढी माझी सरकारला विनंती आहे. धन्यवाद.